नमस्कार. निरूपाने नथ चोरी झाल्याचा जो काही कांगावा केलेला असतो त्यानंतर आता मीरा म्हणत असते, आजी नक्कीच हे काम त्या नालायक पंकजचं असणार आहे. त्यावर आजी म्हणत असते, मीरा तू काळजी करू नको, त्या निरूपाने जर तुझ्यावर आळ घेतला ना तर लक्षात ठेव, मी सर्वात आधी तुझ्या बाजूने आहे. त्या निरूपाला चांगलंच फरफटत तिला दोन दणके देईन मी. आणि अशातच आता थेट ही जी निरूपा असते ती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायला जात असते की माझ्याच घरातून माझी नथ चोरली गेली आहे. आणि अशातच आपण पाहतोय निरूपा घराबाहेर पडते आणि ती पोलीस स्टेशनला जातच असते. इकडे आता आजी स्वतःशी बोलत असते, मलाच आता शोध लावला पाहिजे की नक्की घरातील नथ कुणी चोरली. तेवढ्यात पंकज बेडरूममध्ये असतो आणि तो कसला तरी हिशोब करत असतो. आता आजीने हे पाहिलेलं असतं आणि आजी स्वतःशी बोलत असते, मगाशी मीरा म्हणत होती अगदी ते बरोबर असू शकतं, कारण या पंकजनेच नथ चोरली असावी, कारण तो आता हिशोब मारत आहे. याचा अर्थ नथ चोरल्यानंतर किती पैसे मिळाले आणि त्याचं काय करायचं याचं नियोजन करत असेल. अशातच आता आजीने पंकजला बाहेर हॉलमध्ये बोलावलेलं असतं. पंकज येतो आणि मस्त ऐटीत बसतो. त्यावर आता आजी म्हणत असते, काय रे पंकज, तुला हिशोब कळतो ना? त्यावर आता पंकज म्हणत असतो, आजी अगं मी शिकलोय, मला हिशोब कळणार नाही का? आणि तुला काय वाटलं, तुझ्या त्या दुसऱ्या नातवाप्रमाणे मी काय अनपढ आहे का? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, मला तसं नव्हतं म्हणायचं, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तू हिशोब बरोबर केलास ना? त्यावर आता पंकज म्हणत असतो, हिशोब? त्यावर आजी म्हणत असते, अरे पण तुला आजचा सोन्याचा दर माहिती आहे ना? काय ना, काही वेळेला असं होतं की सोनार लोक जे असतात ना ते आपल्याला खूप आधीचा दर लावतात. म्हणजे समज आज 1 लाख रुपये तोळा आहे आणि तू एखादी गोष्ट सोनाराला विकायला गेलास तर सोनार आजचा दर लावून आपल्याला पैसे दिला तर योग्य किंमत, पण सोनार कधी कधी काही महिन्यांआधीची किंमत लावतो, मग आपलं खूप नुकसान होतं रे, म्हणून म्हटलं. त्यावर आता पंकज लगेचच बोलू लागतो, आजी तुला मगाशीच बोललो ना मी शिकलोय आणि मला चांगलंच कळतं. अगं त्या सोनाराने काय केलं, आधी ती नथ बघितली आणि तो म्हणाला ही नथ तर खूप चांगली आहे, तुम्हाला याचे खूप चांगले पैसे मिळतील. मग त्या सोनाराला विचारलं मी, आजचा काय दर आहे? त्यावर तो सोनार म्हणाला अमुक अमुक. त्यावर त्याला म्हणालो, बघ बाजूचा सोनार मला जास्त देतोय. त्यावर या सोनाराने म्हटलं ठीक आहे, मी पण तेवढंच देतो. आणि मग ती नथ त्याने वजन केली आणि तो म्हणाला इतके इतके पैसे देतो. आणि मग ते पैसे मी अगदी योग्य पद्धतीने मोजले.
त्यावर आजी म्हणत असते, बरं झालं, नाही तर काय काही सोनार ना सब शेल फसवतात आणि आपला खूप मोठं नुकसान होतं रे, म्हणून म्हटलं. आणि अशातच आता पंकजला थेट आजी म्हणत असते, बरं जा तू, एवढंच मला विचारायचं होतं. आणि अशातच आता पंकज तिथनं उठतो आणि आपल्या बेडरूममध्ये जात असतो. त्याच वेळेला थेट पंकजच्या लक्षात येतं, अरे बापरे, हे तर मी काय बोलून गेलो, आजीने नकळतपणे माझ्याकडनं सगळं काढलं की काय. आणि अशातच आता आजीने सगळं काही मोबाईलमध्ये हे रेकॉर्ड केलेलं असतं की पंकज जे काही बोललेला असतो. आणि अशातच आता बेडरूममध्ये जाता जाता पंकजने आजीकडे पाहिलेलं असतं आणि लगेचच आता आजी म्हणत असते, काय रे, काय कसला विचार करतोयस? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आजी आज अचानकपणे हे सगळं का विचारलंस तुम्हाला? त्यावर आजी म्हणत असते, नालायका, आपल्याच आईची नथ घरातून चोरतोस तू आणि ती जाऊन सोनाराला विकतोस सुद्धा. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आजी I am so sorry, पण प्लीज तू हे कोणाला सांगू नको. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, नालायका, नातू आहेस म्हणून चार लोकांना सांगणार नाही, पण तुझीच आई आता तुझ्या विरोधात पोलिसात तक्रार करायला गेली आहे. त्यावर आता पंकज म्हणत असतो, म्हणजे आईला कळलंय की काय मी चोरी केली? त्यावर आता निरूपाला थेट अजूनपर्यंत कळलेलं नाहीये असं आजीने म्हटलेलं असतं. आणि आजी म्हणत असते, त्या निरूपाला असं वाटतंय की माझ्या मीराने किंवा सत्याने नथ चोरली आहे. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आजी प्लीज काही कर, मला यातून वाचव. त्यावर आजी म्हणत असते, मी तुला कशी वाचवू आणि का वाचवू तुला, तूच सांग मला, नालायक सारखं वागतोस तू. हे सगळं करताना आधी मनात नाही आलं की जर पोलीस आले आणि जर सगळ्यांसमोर झालं की पंकज चोरटा आहे, मग कसं तोंड दाखवणार तू? त्यावर पंकज म्हणत असतो, एक काम कर आजी, मी हवं तर हे पैसे त्या सोनाराला देऊन येतो, ती नथ परत आणतो आणि त्यानंतर ती नथ तुझ्या हातात देतो. तू वाटलं तर असं बोल की ही नथ इथे खाली पडली होती. त्यावर आता आजी म्हणत असते, नालायका, सोनाराला आता पैसे परत करायला जाशील ना तर सोनार तुला त्याच किमतीमध्ये ती नथ देणार नाही, तुला आणखी पैसे द्यावे लागतील. आहेत का आणखी 5-6 हजार रुपये तुझ्याकडे एक्स्ट्रा? त्यावर पंकज म्हणत असतो, आजी जे काही पैसे मिळाले ना त्यातनं तर 5,000 मी खर्च केलेत. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, नालायका, आता तर तू गेलास, तुझी आई काय तुला सोडत नाही. आणि अशातच आता निरूपाने आणलेल्या पोलिसांना थेट आता आजीने म्हटलेलं असतं, आम्हाला कोणतीच केस करायची नाहीये, प्लीज तुम्ही येऊ शकता. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, काय हो सासूबाई, पोलिसांना समोर आणल्यावर तुम्ही तुमचा गुन्हा कबूल करताय की काय? द्या द्या माझी सोन्याची नथ परत द्या. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा अगं आजी तुझी सोन्याची नथ कशाला घेईल? मला वाटतंय ना तुझी सोन्याची नथ बहुतेक परवा कचरा काढताना कचऱ्यातच गेली असावी. सोड सोड विषय, काळजी करू नकोस. माझा पहिला पगार झाला ना की लगेचच तुला सोन्याची नथ करून देतो. त्यावर आता निरुपा म्हणत असते, हे बघ पंकज, तू ना मध्ये बोलू नको. या सासूबाईंना ना खूपच त्या मीराचा पुळका आहे. एक तर या सासूबाईंनी किंवा त्या मीराने, दोघांनी मिळून माझी नथ चोरली असणार. त्यावर लगेचच आता पंकज डोक्याला हात लावतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, आजीने जर आता माझी पोलखोल केली तर चार चौघात माझी काय इज्जत राहील. हा विचार करून आता थेट या निरुपाची चांगली घाबरगुंडी उडालेली असते. तेवढ्यात पंकज निरुपाला बाजूला घेतो आणि म्हणत असतो, मम्मा प्लीज, मी सांगतोय म्हणून पोलिसांना इथून जायला सांग. त्यावर आता निरुपा म्हणत असते, मलाही कळत नाही मी पोलिसांना आणायला काय गेले आणि तेवढ्या वेळामध्ये या म्हातारीने तुला घाबरवलं की काय? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं मम्मा, सर्वात आधी तर तू आजीला म्हातारी म्हणू नकोस. आपल्या सर्वांसाठी किती काय करते ती. विचार कर, आत्ताही ती या वयात अगदी ठणठणीत आहे. का तर तिचं मन स्वच्छ आहे. मम्मा, असंच मन तुझं स्वच्छ ठेव, नाहीतर तुला काठी घेऊन चालावं लागेल. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, मूळ विषय तर राहिला, माझी नथ कुठं आहे? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा त्यापेक्षा मी तुला काही पैसे दिले तर? त्यावर लगेचच निरुपा म्हणत असते, म्हणजे? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, याच नालायकाने नथ चोरली आणि ती विकली सुद्धा. आणि लगेचच आता आजीने त्याला थोबडवं त्याला जात असतं. त्यावर निरुपाही आता या पंकजला थोबडवायला सुरुवात करते आणि मग पोलिसांना रिक्वेस्ट करत म्हणत असते, जा आता तुम्ही जा, माझ्याच मुलाने नथ चोरली म्हटल्यावर मला केस करता येणार नाही. तेवढ्यात आजी म्हणत असते, दे आता याला पोलिसांच्या तावडीत दे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नेमकं निरुपाने आता काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.